आज आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये. आज आपण पोहोचलेलो आहोत पंढरपूरमध्ये. सध्याच गाडीमधून उतरलेलो आहोत. आता याचे पंढरपूर राज्य अधिवेशनमध्ये आलेलो आहोत. याचे सर्वे सर्व आहेत जफरभाई शेख, जो की घेऊन पण हेच आलेत आणि वापस घेऊन पण हेच जाणार आहेत. तर आपण पाहू शकताय.
करणार आहे खर्ची करणार आहे सगळ्याचा.
खर्च पूर्ण जफरभाई करणार आहेत.
सोलापूरला नंतर पार्टी आहे.
आपण बघू शकताय.
मंदी. ह्यांनी करणार आहे.
सलीमभाई तिकडे गाडी लावतायत, पार्किंग करतायत गाडी. हे बघू शकताय आपण. आता काही वेळात आम्ही राज्य अधिवेशनमध्ये पोहोचतोय. तर चला, नेमकं राज्य अधिवेशनमध्ये काय आहे ते पाहूया आणि आपल्यालाही दाखवूया की नेमकं राज्य अधिवेशनमध्ये आज काय होणार आहे. राज्य अधिवेशनच्या गेटवरती आम्ही आलेलो आहोत. आता सध्या राज्य अधिवेशनमध्ये आम्ही पोहोचत आहोत. नेमकं तिथं काय चालू आहे व राज्य अधिवेशनमध्ये काय होणार आहे ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. नेमकं पहा आता पुढे काय आहे. या अधिवेशनला मी अल्ताफ शेख, जफरभाई शेख, जुबेरभाई शेख व सलीम पठाण, वाघे व राम थोरात हे आता राज्य अधिवेशनमध्ये पोहोचलेले आहेत. आपलं स्वागत आहे Satark24tas24 बातम्यामध्ये. आज आपण आलेलो आहोत पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये राज्य अधिवेशन 2025ला पंढरपूरमध्ये आयोजित केलेला हा राज्य अधिवेशन आहे, ज्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचे जास्तीत जास्त पत्रकार या अधिवेशनमध्ये समावेश झालेले आहेत. तरी आपण चला भेट घेऊया की आपल्या या अधिवेशनमध्ये कोण कोण उपस्थित आहे व नेमका राज्य अधिवेशनमध्ये काय घोषणा होणार आहे. या अधिवेशनामध्ये आपण पाहू शकताय की भरातून पत्रकार आलेले आहेत. ही पत्रकार आता सध्या नाश्त्याची वेळ झालेली आहे. त्या नाश्त्याच्या वेळेसाठी पत्रकार आता सध्या लाईन लावत आहेत. आपण पाहू शकताय, हा राज्य अधिवेशन 15 व 16 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये अधिवेशनमध्ये पत्रकारांच्या हितासाठी व पत्रकारांच्या योग्य दिशासाठी माहिती दिली जाणार आहे. तर आता चला नेमकं जाणून घेऊया नेमकं पत्रकारांसाठी काय योजना असणार आहे, तो पत्रकारांसाठी कोणती योग्य माहिती दिली जाणार आहे, योग्य संदेश दिला जाणार आहे, जो की भविष्यामध्ये पत्रकारांसाठी ते कामाला येणार आहे. त्या माहितीबाबत आपण जाणून घेऊया आणि आपल्या आलेल्या धाराशिव जिल्ह्यातील पत्रकार व सर्व राज्यातील पत्रकारांना भेट देऊया. तर चला आता पंढरपूर राज्य अधिवेशन, जो की हा अधिवेशन पंढरपूरमध्ये आहे, तेथे आपण भेट देऊया. तर चला जाणून घेऊ आता नेमकं या अधिवेशनमध्ये काय आहे. हे आम्ही आता राज्य अधिवेशनमध्ये पोहोचलेलो आहोत. सध्या इथं नाश्त्याची वेळ झालेली आहे, सगळे नाश्ता करत आहेत, आपण बघू शकताय. त्यासाठी सगळे नाश्त्याला गेले, त्यासाठी सगळे खुर्च्या खाली आहेत. हे आमच्या अगोदर पोहोचलेले सचिन वाघमारे, यांचं नाव सचिन शिंदे, सर्जेराव गायकवाड, हे मी तर पोहोचलेलोच आहे.
सर्जेराव गायकवाड, मी स्वतः
हे आमचे मित्र, परम मित्र कुंदन शिंदे, हे पण एक दिवस अगोदर इथं पोहोचलेले आहेत राज्य अधिवेशनमध्ये. तर आता सध्या आपण राज्य अधिवेशनच्या हॉलमध्ये जातोय, नेमकं काय आहे प्रकार आपण पाहू. आमचे मित्र आकाश नरोटे पण इथं आले.
मरेपर्यंत राबलेली आहे. कोणाच्या घरी दिवाळी साजरी झाली नाही या अधिवेशनामुळे. ही कोर्टीमध्ये जी 25 माणसं होती ना, मला प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण
आता आपण राज्य अधिवेशनमध्ये काय चालू आहे ते नेमकं जाणून घेऊ. तर आता आपण जातोय राज्य अधिवेशनमध्ये.
एक नया पैसा कार्यक्रम उपक्रम कशाही साठी आपण कंपल्शन कुणालाही कधीही मेलं तरी करणार नाही, हे लक्षात घ्या, कधीच करणार नाही, कुणालाच नाही. म्हणजे दादा, अजितदादा, कोटलवार, सगळेजण मला शिवा घालत असतात की सर हे तुम्ही तुमचं विकत बसून हे करणं बंद करा, दादा आवाज कमी करा, बोलणं कमी करा. तर माझी विनंती एकच आहे की कोणाला कंपल्शन कोणा गोष्टीसाठी करू नका. जे प्रेमानं जिंकता येते ते त्रास देऊन आणि काय कोणावर कंपल्शन बंदी हे करून काही होत नाहीये. आपल्या सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की एकदा तुमच्या मनाला प्रश्न विचारा की एवढं मोठं स्टेज, एवढी मोठी संस्था, एवढी मोठी संघटना माझ्यासोबत आहे, ती माझी आहे, याला वाढवलं पाहिजे, किंबहुना ही आत्ता जी आहे ती शाबूत ठेवली पाहिजे. हे तुमच्या मनाला जेव्हा वाटेल की हो यस हे बरोबर आहे, तेव्हा समजायचं की संदीप काळेची तिथं वाटचाल बरोबर सुरू. आणि ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की मग त्याला अध्यक्ष कसं काय केलं, त्याला मान कसा मिळाला, त्याला संदीप काळे फोन कसं करतात, तो डायरेक्ट संदीप काळेचा माणूस आहे, त्याला संदीप काळे पुरस्कार जाहीर केला असेल. मी कुठल्याही सत्काराच्या, मी सगळ्यांना सांगितलं होतं की मी राज्यपालाच्या कार्यक्रमाला सर्वात शेवटी बसणार आहे आणि मी तेच करणार आहे. त्यात काही
हे आज 16 नोव्हेंबर रोजी कार्यक्रम संपलेला आहे. तर आपण आता कार्यक्रम संपल्यानंतर समारोप झालेला आहे कार्यक्रमाचा. तर आपण चंद्रभागा या नदीजवळ आलेलो आहोत. तर आपण चला पाहूया नेमकी चंद्रभागा नदी काय आहे.
यापूर्वी पाहिलेली होती, परंतु प्रेक्षकांना जो आपले चॅनलचे सबस्क्राईब आहेत त्यांना हा चंद्रभागा नदीचा प्रवेशद्वार आहे, रामानुजाचार्य द्वार. तर ही आहे चंद्रभागा नदी. यामध्ये वेगवेगळे द्वार आहेत, आपण इकडे पाहू शकता. ही श्रील प्रभुपाद द्वार पण आहे, हे आपण पाहू शकताय. त्याच्यामध्ये वेगवेगळे द्वार आहेत, त्याच्या पुढेही एक द्वार आहे, त्याच्या पुढेही एक आहे, म्हणजे वेगवेगळे द्वार देण्यात येत आहेत. नदी खूप लांबपर्यंत आहे. आता सध्या पाणी कमी झालेलं दिसतोय, परंतु पावसाळ्यात याच्यापेक्षा तिप्पट पाणी होतं. हे आपण पाहू शकताय. चंद्रभागा नदी जो आहे तो हेच नदी आहे चंद्रभागा, ज्यामध्ये इथं नागरिक व वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान असलेली ही चंद्रभागा नदी व येथील मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिर हा वारकऱ्यांचा श्रद्धास्थान असलेला मंदिर आहे. हे चंद्रभागा नदी जो की या नदी चंद्रभागा नदीच्या शेजारीच व्हॉइस ऑफ मीडियाचं राज्य अधिवेशन भरलेलं आहे. त्यासाठी त्या निमित्ताने आम्ही सुद्धा इथं भेट देण्यासाठी आलेलो आहोत.